नमस्कार शेतकरी मित्रांनो, पाहूया हवामान अंदाज. कोकण, मराठवाडा, विदर्भात पाऊस बरसणार. मुंबईत पाऊस धुमाकूळ घालणार. सविस्तर वृत्त जाणून घेण्याआधी तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल किंवा अजूनही आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि जवळच असलेला बेल आयकॉन क्लिक करा, म्हणजेच आम्ही टाकलेली माहिती तुमच्यापर्यंत पोहोचण्यास मदत होईल. 26 मे 2025 रोजी महाराष्ट्रातील काही जिल्ह्यांमध्ये पावसाने धुमाकूळ घातला. जून महिन्यात आगमन होणाऱ्या मान्सूनने मे महिन्यातच पूरस्थिती निर्माण केली. त्यामुळे राज्यातील हवामानात दिवसेंदिवस लक्षणीय बदल होत असल्याचं समोर आलं. कोकण किनारपट्टीसह मुंबई, ठाणे, रायगड, पालघरमध्ये पावसाच्या हलक्या सरी अजूनही कोसळत असल्याचं पाहायला मिळत आहे. अशातच आजचं महाराष्ट्रातील हवामान कसं असणार आहे याबाबत जाणून घेऊयात. 1 जून 2025 रोजी दक्षिण पश्चिम मान्सून महाराष्ट्रात आधीच दाखल झालेला असेल. विशेषतः कोकण आणि दक्षिण महाराष्ट्रात मे 2025च्या शेवटच्या आठवड्यात मान्सूनने मुंबईसह महाराष्ट्राच्या काही भागांमध्ये प्रवेश केल्याची नोंद आहे. मात्र जूनच्या सुरुवातीला मान्सूनच्या गतीत मंदी येण्याची शक्यता आहे, ज्यामुळे पावसाचे प्रमाण काही ठिकाणी कमी राहू शकते. पावसाची शक्यता जून महिन्याच्या पहिल्या पंधरवाड्यात म्हणजे 1 जून ते 15 जून पावसाचे प्रमाण सामान्यपेक्षा कमी राहण्याचा अंदाज आहे. विशेषतः 1 ते 20 जून दरम्यान हवामान तज्ज्ञांच्या मते मॉडेलनुसार या काळात महाराष्ट्रात हलका ते मध्यम पाऊस अपेक्षित आहे, परंतु मुसळधार पावसाची शक्यता कमी आहे. जूनच्या सुरुवातीला तापमान 30 ते 35 अंश सेल्सिअसच्या दरम्यान राहील. विशेषतः कोकण आणि मध्य महाराष्ट्रात आर्द्रता जास्त म्हणजे 80 ते 90% असल्याने उष्मा अधिक जाणवू शकते. 1 जूनला हलका ते मध्यम पाऊस अपेक्षित आहे. विशेषतः मुंबई आणि उपनगरांमध्ये पावसाचे प्रमाण 1.3 मिमी प्रतितास असू शकते. मुंबईत ढगाळ वातावरण राहील आणि तापमान 28 ते 32 अंश सेल्सिअस दरम्यान असेल. या भागात 1 जूनला तुरळक ठिकाणी हलका पाऊस पडण्याची शक्यता आहे. मध्य महाराष्ट्र, पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, नाशिक, अहमदनगर या भागात 1 जूनला तुरळक ठिकाणी हलका पाऊस पडण्याची शक्यता आहे. पुणे आणि साताऱ्यात 40 ते 120 मिमी पावसाची नोंद होऊ शकते. तसेच मराठवाड्यामध्ये छत्रपती संभाजीनगर, जालना, परभणी, हिंगोली, नांदेड, लातूर आणि बीड मराठवाड्यात 1 जूनला मध्यम ते मुसळधार पावसाची शक्यता आहे.
तसेच विदर्भामध्ये नागपूर, अमरावती, यवतमाळ, वर्धा, चंद्रपूर येथे हलका ते मध्यम पाऊस अपेक्षित आहे. विशेषतः विदर्भात नागपूर, वर्धा येथे पावसाचा जोर मराठवाड्यापेक्षा कमी असेल. शेतकऱ्यांसाठी महत्त्वाचा सल्ला हवामान विभागाकडून देण्यात आला आहे. पेरणीचे नियोजन जूनच्या पहिल्या पंधरवाड्यात पावसाचे कमी प्रमाण राहण्याची शक्यता असल्याने शेतकऱ्यांनी पेरणी करताना सावधगिरी बाळगावी. पेरणीपूर्वी हवामान खात्याच्या ताज्या अंदाजाचा आधार घ्यावा. पाण्याचे व्यवस्थापन कोकण आणि मराठवाड्यातील शेतकऱ्यांनी पावसाच्या पाण्याचा संचय आणि योग्य वापर यावर लक्ष द्यावे. अशाच माहितीसाठी आपल्या चॅनलवर नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.